नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
माजी आमदार अमल महाडिक यांनी वळिवडे आणि गांधीनगरमधील पूरग्रस्त भागांना भेटी देऊन प्रशासनासह नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे, त्यांना लागेल ती मदत करण्यात येईल असे आवाहन केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, मंडल अधिकारी, तलाठी यांच्यासह ग्रामस्थ, कार्यकर्ते उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती अशी की माजी आमदार अमल महाडिक यांनी करवीर तालुक्यातील वळिवडे इथं पंचगंगा नदीला महापुराचे पाणी आलेल्या विठ्ठल मंदिर, बिरदेव मंदिर, थळ पांढरी मंदिर, इंगवले, तामगावे, पवारमळा, गांधीनगरमधील पूरबाधित क्षेत्र या ठिकाणी भेटी देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्त्यांच्याकडून याबाबत सविस्तर चर्चा केली. कार्यकर्त्यांनी सतर्क राहून पूरग्रस्त नागरिकांच्यासाठी मदत करण्यास तत्पर राहावे. महाडिक परिवारांच्याकडून सर्व ते सहकार्य केले जाईल. नागरिकांनी सुद्धा सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे असे आवाहन केले. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचीही पाहणी केली गेली. यावेळी बाबासाहेब पाटील, बाळासो पोवार, लक्ष्मण मोरे, रावसाहेब दिगंबरे, महादेव पोवार, शिवाजी खांडेकर, दिलीप पवार, संजय चौगुले, विक्रम मोहिते, महेश मोरे, सचिन जाधव, जितू कुसाळे, अमोल निगडे, धनाजी शिंदे, वैजनाथ गुरव, प्रदीप खांडेकर, गणेश मोरे, सचिन जाधव, सुलोचना नार्वेकर, सनी मोरे, सचिन खांडेकर, दिग्विजय चव्हाण, पूनम परमानंदानी, लक्ष्मी धामेजा यांच्यासह भारतीय जनता पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, महाडिक गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावातील अनेक विकास कामासंदर्भात नागरिकांनी विचारणा केली असता माजी आमदार अमल महाडिक यांनी गावातील अनेक रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावला असून पावसाळ्यानंतर रस्त्यांच्या कामाला सुरुवात होईल असे आश्वासन दिले.
तर पर्याय म्हणजे आपल्याकडे आहे.
साहेब, तुमच्या माध्यमातून आपल्याला पाच लाख रुपये आपल्या शाळेला मिळाले आणि आपण बाकीचे सगळ्यांच्या वर्गातले, आपले सगळ्या वर्गातले फरशी वगैरे घालून घेतले.
हम्म. हां, बर.
त्यामुळं गावाच्या वतीनं अं, तुमचा आभार मानतो, कारण की आपले <laughs> कारण काय झालं, मुलांना हा त्रासच होता साहेब.
आभार कसं बाबा
मला धन्यवाद द्यायचे.
आणि खरंच चांगलं काम झालं.
करून घेऊ. लाईटचे पोल म्हणा किंवा सबस्टेशनचे पाण्याचे जे आहेत ते सगळे जे त्या तुम्ही उचला लागेल किंवा काय जे आहे ते सगळे जर तो प्रस्ताव द्या. जे पुरात पण पाण्याची गैरसोय होऊ नये या संदर्भात होईल. आता तुमच्या ह्याच्यात काय झालं, जलजीवन मिशन मध्ये काय कामाची पोझिशन आहे त्याच्या पण हे करून घेऊन त्याचा पण जरा आढावा घ्या. हम्म?
शंकर ए.
हम्म.
कारण आता सगळ्या नदीतला उपसा निघणार आहे. आता आठशे कोटी जे मंजूर झाले, पाऊस संपला की आपल्या येणाऱ्या दिवाळीनंतर नदी पात्रच वाढणार आहे, म्हणजे खोली तिची वाढणार आहे. त्यामुळे आठशे कोटी सांगली जिल्ह्यात आणि आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यात आठशे कोटी मिळाले तर पुराचा प्रमाण हा बऱ्यापैकी वॉटर लेवल हे होईल. आणि रुई बांधारा जो आपल्याला त्रासाचा एक आहे पुढं, त्या रुई बांधारासाठी पण आमचा प्रयत्न चालला की तो रुई बांधारा आपण पूल पाईप घालून घ्या मोठ्या, म्हणजे आता जसे रेल्वेचे आहेत तसं जर केलं तर ते पाणी सगळं तिथे फूग येते, तिथे एक तट्ट्याचा हायवे, त्या दोन गोष्टी झाल्या तर आपल्याला बऱ्यापैकी त्याचा फरक पडेल.
इथं आता पुलाचे आपण गेल्या वेळी जाऊन घेतला तुमच्या.
शिवसिद्ध न्यूजसाठी वळिवडेहून प्रकाश दळवी.